नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. Nilanga येथील ईदगाह कॉम्प्लेक्समध्ये कोट्यवधीचा भ्रष्टाचार. ईदगाह कमिटीच्या वतीने वक्फ कमिटीकडून फसवणूक. राज्य वक्फ मंडळाला कमी उत्पन्न दाखवले, वक्फ फंड कमी भरण्यात आले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेले 10 कोटी रुपयांचा निधी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केल्याचे आरोप करत महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्ड छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे लेखी तक्रार शेख खुर्रम अब्दुल रशीद साहब यांनी दाखल केली आहे. नेमके काय मागण्या आहेत, कुठे व कसा अपहार झाला याबाबत जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
आमचं हे म्हणणं आहे की सर्वप्रथम निलंग्याचे जे जामे मस्जिद आहे ते जामे मस्जिदचे जागा जे आहे 137 एकर जागा आहे आणि त्या जागेबद्दल वाद चालू आहे आणि त्या जागेचे हे अर्धा म्हणजे 50% भाग यांचा आहे. तर यांना त्याच्यामधून बेदखल करण्याचं काम केलेलं आहे. तर यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही यांच्या पाठीमागे पूर्ण काम झाल्यापर्यंत यांच्या पाठीमागे मागे राहू आणि यांना मदत करू, सहकार्य देऊ. आणि शहरामध्ये, निलंगा शहरामध्ये मी असं लोकांना आवाहन करतो की बा हे यांच्यावर अन्याय होत आहे, तर गावाचं काम आहे, लोकांचं काम आहे, यांना मदत करणं अतिमहत्त्वाचं आहे. तर अशा अशा गरीब लोकांना जर मदत केले तर सर्व काही सगळं व्यवस्थित चालेल असं हे आहे. दुसरा मुद्दा असा आहे की निलंग्याचं जे ईदगाह कॉम्प्लेक्स आहे, ईदगाह कॉम्प्लेक्स खूप दिवस झालं सुरू झालेलं आहे आणि हे कॉम्प्लेक्स सुरू झाल्यापासून एकच कमिटी काम पाहत आहे आणि याच्यामध्ये अपहार खूप मोठ्या प्रमाणात कोट्यावधीचा अपहार झालेला आहे. ती कमिटीची मनमानी त्या ठिकाणी चालू आहे आणि मनमानी करून ते जे काय आहे तिथं किती उत्पन्न आहे, किती त्याचा खर्च आहे हे काही जनतेसमोर येत नाही. ते फक्त कमिटी पाहते, त्यांना कोणी विचारत नाही, करत नाही. म्हणून मी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळचे CEOना आम्ही पत्र दिलेलं आहे की यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अपहार झालेला आहे. या बाबतीत तुम्हाला जे ह्याच्यामध्ये असं आहे की जे उत्पन्न जेवढं झालं त्याचे 7% फंड भरावं लागतं, तर यांनी उत्पन्नसुद्धा कमी दाखवलेलं आहे आणि उत्पन्न कमी दाखवून वक्फ फंडसुद्धा जे आहे ते कमी भरलेलं आहे. तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की उत्पन्न जे आहे किती उत्पन्न आहे करेक्ट तुमचं काम आहे काही करायचं, हे आमचं किंवा जनतेचं काम नाही, पण आम्ही सहकार्य करणार आणि लढणार ह्याच्यासाठी. तर हे करेक्ट किती उत्पन्न हे काढलंच पाहिजे तुम्हाला आणि त्याप्रमाणे हे कमिटीचं जेवढं अपहार झालेला आहे कमिटी करून ते वसुली करून घेतली पाहिजे जर वक्फ बोर्डाचे जर लोकांनी सुद्धा जर हे काम करत नसतील, यापुढे आम्ही केल्यानंतर जे लोक येत होते येऊन म्हणजे पाणी वगैरे जे करत होते तर त्यांना मॅनेज होत होतं, हे कमिटी मॅनेज करत होती, त्यांना काही पैसे देत होते. पैसे दिल्यानंतर ते कमिटी वगैरे काही योग्य तपासणी करत नव्हती, करून हा प्रकरण दडपण्यात आलेला आहे. पण यावेळेस आम्ही जर वक्फ बोर्डाचे लोकांनी सुद्धा जर या कमिटीला हे केले तर CO, जिल्हा वक्फ अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे चेअरमॅन आणि जेवढे बॉडीचे खासदार फौजिया खान आणि जेवढे खासदार याचे आहेत बॉडीचे मेंबर, त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही याच्यामध्ये खरे तपास करून अपहाराची रक्कम नाही घेतलो तर तुम्हाला सोडणार, तुमच्यावर बी आम्ही याच्यावर कोर्ट केसेस करणार आहोत. आणि त्यापूर्वी आम्ही 28 तारखेला महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ औरंगाबादमध्ये आम्ही मोर्चा काढणार आहोत. तर त्या एक दुसरं हे आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्फ मंडळाला 10 कोटी रुपये अनुदान जाहीर केले होते. त्यानंतर त्यांची सत्ता गेली, पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले. तर यांनी जे शिंदे यांनी 10 कोटी रुपये यांना महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाला जाहीर केलेले होते ते शिंदे या फडणवीस यांनी रद्द केले. तर आमचं असं म्हणणं आहे, एक आजारी हे खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न होऊ शकतं, हे तरी होऊ शकतं. म्हणून आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक मोर्चा काढून व सर्व महाराष्ट्राचे जेवढे वक्फ अधिकारी आहेत जिल्ह्याचे त्यांना आवाहन केलं होतं मी की तुम्ही जाऊन वक्फ फंड मोठ्या प्रमाणात जो गोळा करा, तुमचे जे भाडे आहेत ते गोळा करा तुम्ही, मदत म्हणून आम्ही 10 कोटी रुपये आम्ही त्यांना देण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्याप्रमाणे आमचं काम चालू आहे आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी हे आहे त्यांना ते वक्फचे जिथून ज्या ज्या ठिकाणाहून पैसे उत्पन्न वाढतो, उत्पन्न होतो अशा ठिकाणावर आम्ही अनेक ठिकाणी हे केलेलं आहे. ते उत्पन्न वाढून आम्ही मुख्यमंत्री निधीना 10 कोटी रुपये आमचं देण्याचा संकल्प आम्ही पूर्ण करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. तिसरी गोष्ट अशी, आणखी एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातील जेवढं कत्तलखाने आणि बुचडखाने आहेत ते बंद करण्यात यावे. आपल्या देशामध्ये जेवढे बुचडखाने आणि कत्तलखाने आहेत, मोठमोठे जे कत्तलखाने आहेत ते बंद केले पाहिजे. हे मोठ्या प्रमाणात जे हे बंद केले तर ते हे गोहत्या हे वगैरे जे असे प्रमाण आहे हे घडणार नाही. आणि त्यामध्ये जे कुठं इथून मांस तिकडून घेऊन गेले, हे केले, 10 किलो 5 किलो मांस हे गेले मग घेऊन चालले, गाडीमध्ये चाललंय, असं जात असल्यामुळे अनेक ते मुस्लिम युवकांना मुस्लिम गाड्या घेऊन जात असताना त्यांना धरून ठिकठिकाणी त्यांना मारहाण होत आहे. ते मार काही मेलेसुद्धा असं देशात आणि महाराष्ट्रात अनेक घटना घडलेल्या आहेत. तर ह्याच्यासाठी आम्ही 26 तारखेला विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबादमध्ये आम्ही मोर्चा काढणार आहोत. तर त्या मोर्चाला सुद्धा या शहरातील लोकांनी, मराठवाड्यातील लोकांनी उपस्थित राहावं. ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेले जे आहे कमिटीचीच लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, दुसरा भ्रष्टाचार कोणी करत नाही. कारण दुकानाचे जे हे आहे, दुकानाचे जे भाडे कोण घेते? कमिटी घेते. दुकानाचे भाडे किती आहेत ह्याच्यामध्ये असं आहे, बरं तुम्ही विचारलो तर आमचं म्हणणं असं आहे की दुकानं क्लिअर हरास करा. इथले जे सर्व दुकाने आहेत ईदगाचे ते हराशी करा. तुम्हाला कोट्यावधी उत्पन्न महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाला होत आहे आणि हे जे कमिटी आहे याच्याकडून काढून घ्या तुम्ही. कमिटीला जे आहे भ्रष्टाचारी कमिटी आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही हा ते तर हे कमिटी बरखास्त करून ते आपली तुम्ही महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ ते हे आपल्या ताब्यात घेऊन ह्याला हराशी करा. हे दुकान जे जास्त बोली देऊन घेतील त्या लोकांना द्या. तुम्हाला किती आज किती उत्पन्न येतं आणि लगेच हे हराशी केल्यानंतर किती उत्पन्न होणार हे तुम्हाला माहिती होईल. चा कॉम्प्लेक्स सुरू झालेला आहे तेव्हापासून एकच कमिटी याची काम पाहते. वक्फ मंडळाला याचा अधिकार आहे, ती कमिटी बदलू शकते, रद्द करू शकते. आणि त्याच्यामध्ये हे जे आहे हे आहे ना त्याचं ह्याचं अफार वगैरे झालेलं आहे, यांच्यावर बी जर ह्यांनी हे नाही केले, हे आज आम्ही अर्ज देऊन त्यांना एक हे करतो केलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जर हे नाही केलो तर जे वक्फ बोर्डाचे जे कलम वगैरे आम्ही आज काही काय करायचं ते हे आजच्या ह्याच्यात सांगणार नाही. हे पुन्हा दुसऱ्या आमची ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस मी डिटेल्स तुम्हाला हे करेन. प्रकारचा भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये की दुकानाचे भाडे काही जास्त आहेत काही ठिकाणी, तिथं कमी दाखवलेले आहेत, नंबर 1. नंबर 2, दुकानाची संख्या किती आहे, दुकानाची संख्या बघा आणि त्या संख्येप्रमाणे त्यांना हे आहे का ते पाहून घ्या. तुम्ही संख्येप्रमाणे तिथं हे केलेलं नाही. तिथं हे माझ्या ह्याच्यामध्ये असं आलं आहे की ते 91 दुकान आहेत असं माहिती मिळाली आहे आणि त्याच्यामध्ये 60 लोकांचंच फक्त त्याच्या भाड्याचं असं हे केलेलं आहे.
जास्त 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 आहे, जास्त.
मग ते तर डिटेल्स आम्ही पुन्हा करणार आहे. आम्ही फक्त एक प्राथमिक हे अर्ज देऊन आम्ही महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या सर्वांना हे केलेलं आहे की तुम्ही ह्या अपहार आणि भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही काय हे घेता भूमिका. आणि आम्ही ह्याच्यानंतर आमची जे आमचं 26ला मोर्चा निघणार आहे त्या मोर्चानंतर आम्ही पूर्ण ह्याची दिशा ठरवू. आणि ह्यांनी काय ह्यांनी याच्यावर नाही केलं तर आम्ही सारखं हे ह्याच्यामध्ये घालणार आहे. वक्फ बोर्डाच्या कायद्याप्रमाणे आम्ही त्याला.
हायकोर्ट.
मी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळमध्ये वक्फ प्रॉपर्टी बचावण्यासाठी आमचं काम चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रात आमचं काम चालू आहे.
आणि आम्हाला इतके कामं आहेत की आम्हाला खूप ठिकाणी तुम्ही हे आमच्या हे इथं या आमच्या कमिटीमध्ये ह्या असे हे हे म्हणतात, पण आम्ही जे लोकांना अन्याय होतो, ज्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे त्यांच्या विरोधच आम्हाला लढायचं काम आहे. मला कुठल्याही कमिटी किंवा कोणतेही आम्ही हे काहीच नाही आणि आम्ही ते त्यांनी घ्या बी म्हणून दिले तर मी हे करणार नाही. कारण काय, जर मला समजा तिथलं काही व्हायचं राहिलं असतं मला, तर मी ह्यांना वक्फ बोर्डाच्या ताब्यात देण्यासाठी मी हे सांगत नव्हतो. हा प्रश्न त्यांना सरळ सांगत होतो, याला हटवा आणि पुन्हा आमच्या हातात आमच्या ताब्यात द्या, हे आम्ही सांगितलं असतो. तर आम्हाला ते घ्यायचंच नाही. ते वक्फ बोर्डनं ताब्यात घेऊन त्यांनी आपलं त्यांचं हे करायचं आहे. जिल्हा वक्फ अधिकारीच्या मार्फत सर्व काम तिथलं चालवतो मी. नेमकं मागणी ते कॉम्प्लेक्स महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ आपल्या ताब्यात घेऊन त्यांनी आपलं कारभार चालवायचा आणि ते सर्व दुकाने जे आहेत, पहिला प्रश्न असा की ते हराशी लावून ते हे बोली लावून हराशी करायचं.